सर्वधर्म समभावाच्या नावाखाली काही जिहादी मुस्लिम लोक दांडियामध्ये घुसतात आणि आपल्या हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून लव जिहाद यासारखे प्रकार घडतात. अशा अनेक मुली लव जिहादला बळी पडून आपल्या आयुष्याची राख रांगोळी करत आहेत. किती जणांचे तरी मृतदेह फ्रीज आणि सुटकेसमध्ये सापडलेले आहेत. महाराष्ट्रात कितीतरी हिंदू मुली बेपत्ता आहेत. ज्यांना हिंदू धर्मातील मूर्तीपूजा मान्य नाही त्यांनी या दांडियामध्ये तरी कशाला यावे, असे सगळेच संशयित आहेत. त्यासाठी आम्ही सर्व दांडिया आयोजकांना आवाहन करतो की तुम्ही प्रवेशाबाहेर आधार कार्ड चेक करून कपाळाला टिळा लावूनच आत सोडावे, अन्यथा तसे न केल्यास हिंदू संघटन आपल्या स्टाईलने उत्तर देईल. ते कार्यक्रम आम्ही पोलिसांमार्फत बंद पाडू. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी तुम्ही जबाबदार राहाल, असे निवेदन अखिल भारतीय हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी दिले. यावेळी शिवराज गायकवाड, सूरज भोसले, विशाल पवार, सतीश आनंदकर, ओंकार चव्हाण, अविनाश हजारे, रोहित यादव आदींची उपस्थिती होती.
जय श्रीराम. मी हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर भैरवाडे. आमचा हिंदू धर्मातील पवित्र सण नवरात्र त्याची सुरुवात होत आहे. त्या नवरात्रामध्ये <clears throat> काही लोक दांड्या भरवतात आणि दांड्याच्या नावाखाली तिथं काही लोकांना, मुस्लिमांना प्रवेश देतात आणि आपल्या हिंदू मुली लव जिहादला बळी पडतात. यासाठी आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलं आहे की त्या दांड्यामध्ये मुस्लिमांना प्रवेश देऊ नये आणि कोण दांड्याचं आयोजन केलेलं असेल त्या आयोजनाला ते बंद पाडावं. आम्ही अशा प्रकारचं त्यांना निवेदन दिलेलं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर मुस्लिमांना एवढं हिंदू धर्मातली संस्कृती प्रिय असेल तर घरी गणपती बसवावं, नवरात्र 9 दिवस बसवावी आणि देवीची पूजा करावी. तुम्हाला दांड्याच कशाला पाहिजेत, प्रश्न हा पडतो. त्यासाठी आम्ही हे सर्व काही संशयित आहे का, तर दांड्या भरवायचा, त्यांना आपल्या मुलींना डान्स शिकवायचं, मग ते नाचणार, मग हळूहळू त्यांच्या संगट संभोग करायचा आणि परत त्यांना आपल्या मुंबईकडच्या शहरा भागामध्ये जाऊन विक्री करायची, असे अनेक प्रकार घडलेले आहेत.
जे मुस्लिम जिहादी वृत्तीचे लोक आहेत, आमच्या नवरात्र हा आम्हाला पवित्र सण आहे. या सणामध्ये भरपूर ठिकाणी सोलापूरमध्ये दांड्याचा कार्यक्रम आयोजन केले जाते. जाणून बुजून मुस्लिम जिहादीचे लोक या दांडियामध्ये प्रवेश करतात किंवा आयोजन करतात. त्यांचं उद्दिष्ट षडयंत्र एकच आहे की हिंदू मुलीला <clears throat> लव जिहादमध्ये फसून त्यांच्यावर अत्याचार करायचं. आज लव जिहादचं प्रमाण जे वाढलंय, या अशा कार्यक्रममध्ये असा जिहादी वृत्तीच्या लोकांना प्रवेश देऊनच हा लव जिहादचा विषय वाढलाय. लव जिहादचा जर विषय थांबवायचा असेल, अशा जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना येण्यास नकार द्यावं.
हिंदूंचा पवित्र सण नवरात्र ह्यामध्ये दांडिया भरवलं जातं. तर पोलीस प्रशासनांना आमची एकच विनंती आहे की जसं गेल्या गेल्या साली जसं आपण तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, तसं याही वर्षी तुमचं आम्हाला सहकार्य लाभेल हे आमची अपेक्षा करतो. तर आज CP साहेबांना आम्ही निवेदन देऊन या माध्यमातून सांगण्यात.
राष्ट्रवादीचे नेते कळवा मुंब्राचे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक ऑडिओ क्लिप ट्विट केला आहे. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरचा प्रत्यक्षदर्शीची ऑडिओ क्लिप असल्याचा दावा जितेंद्र आव्हाड यांनी शेअर केला आहे. अक्षय शिंदे याची जी हत्या झाली, ज्याला आता एन्काउंटर म्हणून संबोधले जात आहे, ती कुठे झाली हे प्रत्यक्ष पाहणारं काय सांगतो ते ऐका. निदान एखादी कथा सांगताना ती खोटी आहे हे उघडकीस येणार नाही याची तरी काळजी पोलिसांनी घ्यायला हवी होती, असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी ऑडिओ क्लिप ट्विट केली आहे. पुणे विभाग सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेल्या शहरस्तरीय कॅरम स्पर्धेत 14 वर्षांखालील गटात 113 विद्यार्थी सहभागी झाले होते. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेचा इयत्ता 8वीच्या वर्गातील विद्यार्थी नवीन चंद्रकांत गवणी याने द्वितीय क्रमांक मिळवला. त्याची पुणे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याला क्रीडा पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास ख्यातम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समितीचे अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, प्राचार्य युवराज मेटे यांनी अभिनंदन केले. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक मल्लिकार्जुन जोकार, प्रणिता सामल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. अशात राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महायुतीची काल रात्री बैठक पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी ही बैठक झाली. 5 तास ही खलबत झाली. यात आगामी विधानसभा निवडणुकीवर चर्चा झाली. कोण किती जागा लढवणार, कोणती जागा कुणाकडे असणार यावर या बैठकीत चर्चा झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात ही बैठक झाली. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या आधी केंद्रीय निवडणूक आयोगाची टीम महाराष्ट्रात आली. त्यांनी आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यातील परिस्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर आता लवकरच राज्यात विधानसभा निवडणूक होण्याची चिन्हे आहेत. या पार्श्वभूमीवर महायुतीची काल बैठक झाली. 5 तास जागा वाटपावर चर्चा झाली. त्यामुळे आता महायुतीचं जागा वाटप कधी जाहीर होतं हे पाहावं लागेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे काल नाशिक दौऱ्यावर होते. नाशिक शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेले मुंबई नाका इथे उभारण्यात आलेल्या महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या अर्धाकृती पुतळ्यांचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची हजेरी होती. हा दौरा आटोपल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मुंबईत आले. त्यानंतर वर्षा निवासस्थानी बैठक पार पडली. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 या कायद्याच्या व्यापक प्रसिद्धीकरता व प्रभावी अंमलबजावणीकरता शासन स्तरावरून सर्वतोपरी उपाययोजना करण्यात येत आहेत. दिनांक 28 सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेत व मनपा शिक्षण मंडळाच्या वतीने माहिती अधिकार दिवस साजरा करण्यात आला. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने काउन्सिल हॉल येथे माहिती अधिकार दिवसाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी उपस्थित असलेल्या सोलापूर महानगरपालिकेतील माहिती अधिकारी आणि जनमाहिती अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना माहितीचा अधिकार अधिनियम या कायद्यातील तरतुदी आणि कार्यपद्धतीची माहिती, अधिकाराचे महत्त्व तसेच माहिती अधिकारात येणाऱ्या विषयांसंदर्भात माहिती दिली. यावेळी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, उपअभियंता तपन डंके, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, उद्यान विभागाचे अधीक्षक किरण जगताळे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश चौगुले तसेच सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते. सोलापूर मनपा शिक्षण मंडळाच्या वतीने सकाळी कॅम्प प्रशाला येथे सर्व मुख्याध्यापक, प्राथमिक शिक्षक तसेच माध्यमिक शिक्षक यांना उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी माहिती अधिकार दिनानिमित्त सविस्तर माहिती दिली. माहिती अधिकारामध्ये आलेले अर्ज कसे प्राप्त करून घ्यावे, याचे उत्तर कशा पद्धतीने देण्यात यावे, किती वेळात देण्यात यावे याची सविस्तर माहिती उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी दिली. माहिती अधिकाराचे जनजागृती सर्वसामान्य लोकांपर्यंत व्हावी यासाठी कॅम्प प्रशाला येथे कॅम्प उर्दू माध्यमिक विद्यालय इंग्लिश मीडियमचे असंख्य विद्यार्थ्यांचा माहिती अधिकार दिनानिमित्त जनजागृतीपर रॅली काढण्यात आली. यावेळी मनपाच्या विविध शाळांमध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, रॅलीच्या माध्यमातून माहिती अधिकार दिनाची जनजागृती करण्यात आली. यावेळी भगवान मुंडे, अल्ला बख्श शेख, सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
तुम्ही सर्व जनमाहिती अधिकारी, सहाय्यक जनमाहिती अधिकारी आणि याशिवाय मी असंही सांगितलं होतं की लिपिकांनाही बोलवा, मी तुमच्या भाषेत सेवकांना, मी सेवक म्हणत नाही, लिपिकांनाही बोलवा, मी असा निरोप दिला होता. यामागं उद्देश असा होता की मागच्या 10 वर्षापासून अनेक ठिकाणी मी नोकरीच्या निमित्तानं गेलो, या सगळ्या विषयांशी माझा संबंध आला.
जनरली माझ्याकडं 90 पानाचं PPT आहे. मी कुठेही जायचं म्हणलं तर थोडीशी तयारी करून येतोच येतो, पण एवढं तुम्हाला सांगत बसू नये असं मला वाटतंय. आपण फक्त सिलेक्टिव्ह गोष्टी बोलाव्या आणि तुमच्या काही शंका असेल तर आपण त्यावर थोडंसं आन्सर करूया. तर आपला जो कायदा आला हा सर्व सार्वजनिक प्राधिकरणांना लागू आहे, बरोबर? स्थानिक स्वराज्य संस्था असेल, शिक्षण संस्था असतील, शासन अनुदानित, त्यात भरपूर बदल होतोय. बऱ्याचशा ज्या ठिकाणी अनुदान शासन देत आहे त्या संस्थेला देखील हा कायदा आपल्याला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापुरातील जुना जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट समोर सकल कोळी महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीच्या न्याय हक्कांसाठी धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने समाज बांधवांच्या सुरू असलेल्या आमरण उपोषण आंदोलनाला खासदार प्रणिती शिंदे यांनी भेट दिली. समस्त कोळी बांधवांचे म्हणणे ऐकून घेतले आणि कोळी समाजाचे प्रश्न शासन दरबारी मांडणार तसेच येत्या संसदेच्या अधिवेशनात आवाज उठवून न्याय मिळवून देणार असल्याचे खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितले. यावेळी कोळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रम हे अधिवेशन उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व पद्मशाली बंधू आणि भगिनीनो, जय मार्कंडे, जय जय मार्कंडे. मी आज महेश अण्णांचे मनापासून अभिनंदन करते, आभार मानते की अनेक जणांनी तुम्ही म्हणाल्याप्रमाणे हा कार्यक्रम फेल घालवण्याचा प्रयत्न केला, पण एवढ्या लवकर सोलापुरात एवढी चांगली उपस्थिती कमी असते आणि एवढे सगळे तुम्ही या ठिकाणी आलात, सगळे महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, त्याबद्दल तुमचं मनापासून महेशांना अभिनंदन करते. आज माहिती आहे म्हणून तुम्ही सूर्यवंशी, कोटे काका नेहमी म्हणायचे सूर्यवंशी चंद्रवंशी, पण हा कार्यक्रम तुम्ही सक्सेस करून दाखवलात. तुम्ही साहेबांना आणि मला या कार्यक्रमासाठी बोलवलं, मला प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमासाठी बोलवलं. मी मनापासून आपल्या सगळ्यांची, समाजाची ऋणी आहे. मी आज माझ्या मनातून आभार व्यक्त करायला पण इथे उभी आहे. आज 15 वर्ष तुम्ही मला शहर मध्याचा आमदार म्हणून सांभाळलं. आज तुमच्यामुळे मी आमदार होऊ शकली 15 वर्ष, आणि आज तुमच्या आशीर्वादाने मी या सोलापूर लोकसभेची खासदार झाली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. पद्मशाली समाजाचे बीडी कामगार अक्का चेल्लेलूचा 2009 पासून आजपर्यंत प्रत्येक अधिवेशनात मी बीडी कामगाराचा उल्लेख केलाय, कारण का जेवढं मला बीडी कामगाराच्या महिलेनी शिकवलंय तेवढं कदाचित मी शाळेतून पण शिकली नाही, कॉलेजमधून पण शिकली नाही. कष्ट करायचे, रात्रंदिवस काम करायचं, पैसे कमवायचे, कसं बसं तरी मंगळवारी नवऱ्यासाठी कुराबुवा, बुधवारी कुराबुवा करून द्यायचं, काही जमलं नाही तर मसाला पप्पू बुवा करून द्यायचं. पण कधीही ती महिला रडली नाहीये, कधीही त्या महिलेच्या तोंडावर कंप्लेंट नाहीये, कधी तिने किटकिट केली नाहीये की मला हे आणि ते. ती बीडी कामगार महिला एवढे कष्ट करून आज घराला स्वच्छ ठेवते.
खरं म्हणजे मी नाममात्र अध्यक्ष म्हणून इथं उभा आहे. एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं भाषण आपल्या खासदारांनी केलं आणि मी त्या खासदाराने जे जे काय सांगितलं त्या विषयामध्ये त्यांना जिथं जिथं माझी मदत लागेल तिथं मदत करायला तयार आहे. कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, मी ह्या सगळ्या पद्मशाली विभागामध्ये त्यावेळेस लहानपणापासून फिरत होतो, तेव्हापासून मला हा समाज नाही, तेव्हा कुचनचे हायस्कूलसुद्धा नव्हतं, नंतर झालं हे सगळं. तुम्हाला चांगल्या तऱ्हेनं नेतृत्व मिळालं. इथं कुचन साहेब खासदार होते, त्यांनी अतिशय चांगल्या तऱ्हेनं प्रश्न मांडले पार्लमेंटमध्ये, पण नंतरच्या काळामध्ये थोडी शिथिलता आली त्यामध्ये. आणि विशेषतः कापड धंद्यामध्ये आलेल्या मंदीमुळे सोलापूरमध्येही त्याचा प्रभाव पडला गेला आणि कापड धंद्यामध्ये एक अतिशय चुकीचा अशा प्रकारचा निर्णय दिल्लीतही झाला. दिल्लीतल्या सरकारला हे माहिती नव्हतं की माझ्याकडे त्यावेळेस होम मिनिस्ट्री होती आणि इथं प्रधानमंत्री म्हणाले की होम मिनिस्ट्री तो शिंदे जी के पास है, उन्होंने पैरामिलिट्री को सैन्य को क्यों यहाँ से गणवेश नहीं दे दिया? अरे हे पॅरामिलिटरी फोर्स 21,000 फुटावर उंचीवर ते तिथं शत्रूच्या सैन्याशी ते लढतात, एवढी प्रचंड थंडी असते इथं, काय ती लोकरीचं काम इथं होत नाही, ते सगळं जेकार्ड चादर होते, त्याच्यानंतर सुती कापडाचं काम होतं आणि त्यामुळं आम्ही करू शकलो नाही. जे करतो ते आम्ही सांगितलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
राज्य सरकारने विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवत नवीन योजनांचा धमाका केला आहे, पण यामुळे राज्याच्या तिजोरीवर भार पडल्याचे दिसून येत आहे. यापूर्वी सुद्धा अर्थ खात्याने वाढत्या खर्चाविषयी ओरड केली होती, आता पुन्हा असा दावा करण्यात येत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने अनेक नवीन योजनांची घोषणा केली. लाडकी बहीण योजनेने लोकप्रियतेचा कळस गाठला, पण तिजोरीवर त्याचा परिणाम दिसून आला. यासह इतर योजनांमुळे अर्थव्यवस्थेला फटका बसला आहे. खर्चाची गोळाबेरीज करताना राज्याचे अर्थ खाते मेटाकुटीला आले आहे. यापूर्वी सुद्धा वाढत्या खर्चाबद्दल अर्थ खात्याने रेड अलर्ट दिला होता. आता महसूल तोटा आणि नवीन आर्थिक जबाबदाऱ्यांची सांगड घालणे कठीण झाल्याचे अर्थ खात्याने कळवले आहे. क्रीडा खात्याच्या 1781 कोटी रुपयांचा स्पोर्ट कॉम्प्लेक्सच्या एका प्रकरणात हा प्रकार समोर आला. क्रीडा खात्यापुढे स्पोर्ट कॉम्प्लेक्सचा प्रस्ताव आला आहे. त्यावर अर्थ खात्याने 2024-25 मध्ये वित्तीय तुटीचा पाढाच वाचला. या आर्थिक वर्षात वित्तीय तूट 1,99,125 कोटी रुपयांवर पोहोचली आहे, तर महसुली तोटा हा 3 टक्क्यांवर पोहोचला. सरकार नवीन योजनांमुळे आर्थिक दबावाखाली आहे. त्यामुळे राज्य सरकार अजून त्यात नवीन आर्थिक ओझे सहन करू शकत नाही. अर्थात अर्थ खात्याने कोणत्याही विशेष योजनेचे नाव घेतलेले नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
लाडकी बहीण योजनेचा तिजोरीवर भार पडला आहे. त्यामुळे ऐन सणासुदीच्या तोंडावर सरकारी कर्मचाऱ्यांना बोनस सोडा, साधा पगार तरी मिळेल का, असा दावा विरोधक करत आहेत. त्यातच संजय राऊत यांच्या या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील तिजोरीवर मोठा ताण आला आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीचा बोनस तर नाहीच, पगार तरी मिळेल की नाही याची खात्री नसल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येत आहे. त्यातच संजय राऊत यांनी लाडकी बहीण योजनेचे कवित्व किती महागात पडेल याची उजळणी केली. त्यांनी सरकारवर घणाघाती टीका केली. राज्यात अर्थ खाते केवळ नावालाच उरल्याचा आरोप त्यांनी केला आहे. लाडकी बहीण योजनेमुळे होमगार्ड आणि सिक्युरिटींना पगार मिळतील की नाही याची शंका आहे. योजनेकडे सर्व पैसा वळवला आहे. या योजनेचं श्रेय घेण्याची चढाओढ सुरू आहे. फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना पत्र पाठवलं आहे. त्यात त्यांनी मुख्यमंत्र्यांचं नाव वगळलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील मुख्यमंत्री हा शब्द वगळला आहे. माझ्याकडे पत्र आहे. भाजपनेच ही योजना कशी आणली, आम्हीच कशी आणली हे दाखवण्याचं श्रेय फडणवीस करत आहेत, असा आरोप आज सकाळी झालेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे 3 ते 17 ऑक्टोबर या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केल्याची माहिती मंदिराचे ट्रस्टी, वहिवाटदार व पुजारी मल्लीनाथ मसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यात्रा कालावधीत दररोज रात्री देवीची वेगवेगळ्या वाहनांवरून छबिना काढण्यात येणार असून धार्मिक कार्यक्रम आणि भाविकांच्या दर्शनाची सर्व तयारी झाल्याचे त्यांनी सांगितले. 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 12:15 वाजता मंदिरात घटस्थापना होणार असून दररोज देवीची नित्योपचार पूजा आणि रात्री छबिना निघणार आहे. 7 तारखेला ललिता पंचमी असून सायंकाळी 5 वाजता कुंकुमार्चनाचा कार्यक्रम होणार आहे.
11 ऑक्टोबर रोजी दुर्गाष्टमी अलंकार महापूजा असून रात्री 7 वाजता मसरे यांच्या घरातून दहीहंडीची मिरवणूक निघणार आहे. रात्री देवीची महापूजा करून छबिना काढण्यात येणार आहे. 12 तारखेला विजयादशमी म्हणजेच दसरा असून सकाळी अलंकार महापूजा होऊन सायंकाळी 5 वाजता श्री रूपाभवानी मातेचा पालखी सोहळा सीमोल्लंघनासाठी मंदिरातून वाजत गाजत प्रस्थान होणार आहे. पालखीतून श्री रूपाभवानी माता सीमोल्लंघनासाठी निघणार असून पार्क मैदानावरील शमीच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालण्यात येणार आहे. या ठिकाणी सीमोल्लंघन पार पडल्यानंतर रात्री उशिरा पुन्हा पालखी सोहळा मंदिराकडे प्रस्थान होईल. 16 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त देवीची महापूजा आणि दूध वाटप करण्यात येणार आहे. 17 तारखेला पौर्णिमेनिमित्त देवीची अलंकार महापूजा आणि रात्री छबिना काढण्यात येणार आहे. नवरात्रोत्सवाची सांगता त्या छबिनाने करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेत सुनील मसरे, अनिल मसरे, सिद्धेश्वर बँकेचे माजी चेअरमन प्रकाश वाले, सुधीर थोबडे, राजशेखर हिरेहबू, बाळासाहेब मुस्तारे, सोमनाथ मेंगाणे, संदेश भोगडे, मनीष मसरे, सारंग मसरे, प्रतीक मसरे आदी उपस्थित होते.
दिनांक 3 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत उत्सव साजरा होत आहे. या उत्सवातील जे कार्यक्रम आहे ते आपल्यासमोर सगळं सांगत आहे. दिनांक 3 तारखेला घटस्थापना आहे. 3 तारखेला घटस्थापना 12 वाजून 15 मिनिटांनी रूपाभवानी मंदिरामध्ये घटस्थापना होत आहे आणि महापूजा झाल्यानंतरच घटस्थापना होत आहे. तदनंतर संध्याकाळीसुद्धा महापूजा व छबिन्याचा कार्यक्रम होत आहे. 4 तारखेला ह्याचप्रमाणे सकाळी महापूजा, संध्याकाळी महापूजा आणि छबिन्याचा कार्यक्रम, असं रोज पण म्हणजे नवरात्र महोत्सव संपस्तोपर्यंत ह्या पद्धतीचा कार्यक्रम राहणार आहे. दिनांक 7 तारखेला महापूजा झाल्यानंतर संध्याकाळी 5 वाजता कुंकुमार्चनाची पूजा होत आहे आणि दुर्गाष्टमीची पूजा 11 तारखेला ठेवलेली आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळी दहीहंडीचा मसऱ्यांच्या वाड्यातून दहीहंडी निघते आणि ती दहीहंडी देवीच्या मंदिरामध्ये जाऊन महापूजा झाल्यानंतर तर दही दुधाचा अभिषेक होतो आणि त्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम कालावधी संपत आहे.
त्या कार्यक्रमानिमित्त मल्लीनाथ रामप्पा मसरे ट्रस्टी वहिवाटदार व पुजारी यांनी या ठिकाणी संपूर्ण म्हणजे 15 दिवसाच्या कार्यक्रमाचा आढावा संदर्भात माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या ठिकाणी मी सर्वप्रथम सर्वांची आता ओळख करून देतो. मल्लीनाथ रामप्पा मसरे ट्रस्टी वहिवाटदार पुजारी, राजशेखर हिरेबू, सुधीर थोबडे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह येथे राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी लोक अदालतीसाठी उपस्थित असलेले PP Petkar, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर सोलापूर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, रेवण पाटील, करसंकलन प्रमुख युवराज गाडेकर, नगर सचिव प्रवीण दंतकाळे तसेच विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सदर लोक अदालतीमध्ये मालमत्ता कर विभागाकडून सुमारे 8500 व भूमी व मालमत्ता विभागाकडील 1600 थकबाकीदार असलेल्या मिळकतदारांची व गाळेधारकांची प्रकरणे तडजोडीकरता दाखल करण्यात आली होती. दाखल प्रकरण निहाय सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर यांच्यामार्फत संबंधित मिळकतदारांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. तसेच महापालिकेच्या परिसरामध्ये लोक अदालतीचे आयोजन करण्यात आल्यामुळे या परिसरात सोलापूर शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन या सवलतीचा लाभ घेतला. यावेळी मालमत्ता कर विभागातील व्यक्तींनी एकूण मिळकतदार 1234 एकूण वसूल झालेली असून रक्कम 5,28,32,852 रुपये सवलतीचा लाभ घेतला आहे. भूमी मालमत्तेकडील 1600 पैकी 567 जणांनी सहभाग घेतला असून 6,95,43,425 इतकी रक्कम जमा झाली आहे. लोक अदालतीमध्ये मिळकतदारांच्या थकबाकीतील नोटीस फी, वॉरंट फी, शास्तीची जी रक्कम आहे त्यातील 50% रक्कम महानगरपालिका अधिनियमातील अनुसूची ड प्रकरण 8 कराधान नियमातील नियम 51 नुसार सूट म्हणून देण्यात आली आहे. सबब जास्तीत जास्त मिळकतदारांनी सदर सवलतीचा लाभ आयोजित लोक अदालतीच्या माध्यमातून देण्यात आला आहे, अशी माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. ज्या मिळकतदारांना नोटिसा प्राप्त झाल्या नाहीत असे मिळकतदार 50% शास्ती माफीचा लाभ त्या मिळकतदारांनाही देण्यात आला आहे.
माननीय जिल्हा न्यायालय यांच्या वतीनं जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या लोक अदालतीमध्ये सोलापूर शहरातील सर्व जे मिळकतधारक आहेत आपले मालमत्ता कराचे ते मिळकतधारक आणि महापालिकेच्या गाळ्या मेजर आणि मिनी गाळ्याचे गाळेधारक या सर्वांसाठी आम्ही या लोक अदालतीमध्ये भाग घेतला होता. या लोक अदालतीमध्ये सकाळपासून महापालिका परिसरामध्ये नागरिकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि या वर्षी महापालिकेनं या लोक अदालतीमध्ये जी शास्ती असते शास्तीमध्ये 50% सवलत दिली होती आणि त्या सवलतीचा अनेक नागरिकांनी आतापर्यंत भरभरून लाभ घेतलेला आहे. अजूनही साधारणतः एक तासाहून अधिक वेळ शिल्लक आहे, तरी शहरातील नागरिकांना नम्रपणे मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी या लोक अदालतीमध्ये भाग घेण्यासाठी उपस्थित राहावं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
विजय काय असतो हे काल दाखवून दिलं आहे. हा दस का दम आहे. 2008 मध्ये 10 पैकी 8 जागा जिंकल्या, त्यानंतर 10 पैकी 10 जागा जिंकल्या, आता पुन्हा 10 पैकी 10 जागा जिंकल्या आहेत. उद्धव ठाकरे यांच्यावर जनतेचा विश्वास आहे. ही विधानसभेची लिटमस टेस्ट नव्हती, ही प्रिपरेशनची रन होती, अशा शब्दात शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी विजयानंतर प्रतिक्रिया दिली. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीमध्ये ठाकरे गटाच्या युवा सेनेच्या उमेदवारांनी 10 पैकी 10 जागा जिंकल्या. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील युवा सेनेने सिनेट निवडणुकीत क्लीन स्वीप करून पुन्हा एकदा विद्यापीठावर आपलाच दबदबा असल्याचं दाखवून दिलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ठाकरे गटाला या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत निर्भेळ यश मिळाल्याने आनंदाचं वातावरण आहे. याच विजयानंतर आज मातोश्री येथे गुलाल उधळण्यात आला. शिवसैनिकांनी मातोश्री बंगल्याबाहेर जल्लोष केला. एकमेकांना पेढे भरवले गेले. गाण्याच्या ठेक्यावर कार्यकर्त्यांनी ताल धरला. आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई यांना खांद्यावर घेऊन जल्लोष करण्यात आला. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, उद्धव अंगार है, बाकी सब भंगार है, कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. आनंदित आदित्य यांनी त्यांची आई रश्मी ठाकरे आणि भाऊ तेजसला गुलाल लावला. तेजसने आदित्य ठाकरे यांची गळाभेट घेऊन त्याचं अभिनंदन केलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.